विवेक दिंटेन्सिव्हिस्ट अँड इंटरनल मेडिसिन डॉक्टर सो so, बेसिकली ना ते ऍडमिट झाले दोन दिवसापूर्वी त्यांना थोडा घरी काहीतरी युरिनरी म्हणजे प्रॉब्लेम होत होता आणि क्रॅम्स होता सो so, आम्ही इथे घेऊन आलो सो so, युरिनला खूप जास्त इन्फेक्शन आहे सो so, आम्ही टेस्ट केलं तर युटीआयोसेस बीपी पण थोडं कमी झालं होतं ऍट प्रेझेंट ही स्टेबल सध्या किती दिवस त्यांना लागतील ह्या उपचारात सो कसा आहे ना त्यांच्या आम्ही सीटी स्कॅन केलाय ब्रेन आणि न्युरोसरी कॉन्टॅक्ट केलंय थोडासा ब्रेन so, ना ब्रेनला पण प्रॉब्लेम आहे त्यांचा म्हणजे एक हजार असतं ते मेंदूचा थोडं प्रेशर त्यांचा वाढून गेलाय सो मोस्टली एक पाच सहा दिवस अजून लागेल काय वाटतं इकडनं सर्व उपचार होऊ शकतात त्यांच्यावरती आणि काही लोकांचे फोन आले का त्यांना हाताळण्यास काय सांगितले का नाही बरेच लोक येत आहेत ते भेटायला त्यांना अँड डेफिनेटली हजार म्हणजे कसं आहे ना इट इज क्युरेबल ट्रीटेबल आहे युरिन इन्फेक्शन जे आहे ते तर कवर होतंय आता ब्रेनचं जे आहे न्यूरोलॉजिस्ट पण येणार आहे फिजिओथेरपी बेसिकली व्हॉट ही रिक्वायर्ड मोस्ट सो आम्ही फिजिओथेरपी बाबत म्हणजे जास्त हे करतो होऊन म्हणजे फिजिओथेरपी बाकी जे न्यूट्रिशनल सपोर्ट आहे ते आम्ही स्टार्ट बिकॉज ही ही इज लाईक सीम्स टू हॅव्हिंग अ लाईक माल न्यूट्रिशन ऑल्सो सो त्याच्यासाठी पण आम्ही ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित सुरू केलं आहे ही विल बी ऑल राईट म्हणजे एक पाच सहा दिवसानंतर मला वाटतंय त्यांचं हे रिकव्हरी होणार टोटल किती टीम हे कार्यात आहे सकाळ दुपार संध्याकाळ हा सो so, बेसिकली कसं आहे ना मी कसं आहे आता मेडिसिन डिपार्ट म्हणजे हे बघतोय आहे ही आमच्या टीममध्ये न्यूरोलॉजिस्ट आहे युरोलॉजिस्ट डॉक्टर प्रसाद ब्रह्मे आहे आणि फिजिओथेरपिस्ट आहे सो वी हॅव अ लाईक कलेक्टिव्ह टीम मेंबर ऑफ लाईक ऑल द डॉक्टर्स वॉट एव्हर ही रिक्वायर्ड सो म्हणजे सगळे लोक आहे मिळून आपण करतोय अँड ही विल बी ऑलराईट म्हणजे कसं आहे एक पाच सहा दिवसानंतर ऍटलिस्ट ते युरिनरी इन्फेक्शन ते रिकवर होऊन जाणार ब्रेनच्या इट विल टेक टाईम म्हणजे कसं आहे त्याच्यासाठी त्यांना कंटिन्यू फिजिओथेरपी लागणार आहे कंटिन्यू न्यूट्रिशनल सपोर्ट हे सगळं लागणार आहे